पेमेंट करतात, कारण त्यांनी माझ्या मागं फिरलं पाहिजे आणि डोळ्याच्या धाकाखाली जर चलायला तर तुझं बिल काढायचं का नाही, ह्या त्या लोकांच्या धमक्या असतात. म्हणून अशा लोकांना हद्दपार केल्याशिवाय आपला परळी मतदारसंघ बसणार नाहीये. कारण का आज ह्या वयामध्ये पवार साहेब जे करतायत त्यांना एकच बघायचे की महाराष्ट्राची सत्ता आणि त्याच्यामध्ये परळी मतदारसंघ निवडून आला पाहिजे. आणि वरून पवार साहेबांचे एवढे मोठे आशीर्वाद आहेत तर त्या आशीर्वादाला कधीही तडा आपल्या परळी मतदारसंघ जाऊ देणार नाहीये, ही मी आशा करते, हे मी आशा करते. आज आपल्या इथं मला ही गर्दी बघून असं वाटतंय की पहिली आपली बीडची जशी शीट लागली तशी आपल्या परळीची सुद्धा आजच साहेब कुणालाही तिकीट दिलं, युवा पिढीला देऊ, आज कुणालाही दिलं तर नक्कीच निवडून आल्याशिवाय आपल्या परळीची तुतारी निवडून येणार म्हणजे येणार. आज आम्हाला एकच पाहिजे, आम्हाला बदल पाहिजे. तुम्ही सांगा, आज एवढ्या पिढीचे भांडणं होते तर आज हे भांडणं का होते तर की ह्यांना फक्त धाक पाहिजे. आता आणखीन एक दुसरी गोष्ट सांगते. आता गणपती उत्सव येते. गणपती उत्सवामध्ये लाख, 1.5 लाख, 2 लाख पट्ट्या देतात 20-22 वर्षाच्या लेकराला. तुम्ही सांगा, त्या लेकरांना आरती तर येते का हो गणपतीची? कारण का तर त्यांनी ह्याच्या मागं फिरलं पाहिजे. एक वर्षी पट्टी दिली तर 5 वर्षी माय बाप ते मुलगा सगळे त्यांचे 5 वर्षे फिरवतात. का आम्हाला साहेबांना पट्टी दिली ती, पण साहेब पट्ट्या कुठून देत आहे? परष्टीमध्येच भ्रष्टाचार करतंय. आणि जे 20, 22 ते 30 वर्षापर्यंतचे वयोगटातले लेकरं आहेत ना, त्यांना ह्या धनंजय मुंड्यानं पागल करून शिनी सोडलेले त्या लेकरांना. आणि ते लेकरं उठून शिनी मायबापापाशी भाकर खातात आणि चला साहेबांना बोलवलंय, आम्हाला इकडे जायचंय, आम्हाला ते. पण तुमच्या भविष्याचं काय? अरे तुम्ही कमीत कमी 22-23 वर्षाच्या लेकराच्या भविष्याकडे तर बघा कमीत कमी. ते भविष्य जे तुम्ही आहे ना, तुम्हाला एक दिवस भवून बसल. तुम्ही एवढं युवा पिढीला त्रास दिलाय, आज तुम्ही एवढं परळीचं वाटोळं केलंय. आज पहिली गोष्ट, आज परळी मतदारसंघ आणि बीड जिल्हा मागासवर्गीय सरकार झालाय. पहिली गोष्ट, पाऊस जास्त पडत नाही, पाणी आपल्या विहिरीला नसतात आणि इकून तिकून जर पाणी विहिरीला असेल तर तिथं 8 तासाची वीज असते. तर शेतकऱ्यांनी कुठं मोठं व्हायचं, शेतकऱ्यांनी कुठं पोटं भरायचे? आज हे जे सरकार आहे बीजेपीचं, निव्वळ निव्वळ त्यांनी शेतकरी अगोदर मारून टाकले. तर त्यांना शेतकऱ्याची गरजच राहिलेली नाही आहे. त्यांना गरज फक्त मोठ्या मोठ्या लोकांची आहे, भ्रष्टाचार लोकांचे आहे. तुम्ही सांगा, आज परळीमध्ये जेवढा भ्रष्टाचार आहे आणि ज्या लोकांनी वरी भ्रष्टाचार केलेत, आज सगळे लोक भ्रष्टाचार केलेले एकत्र आले तर ते पण काहीतरी 20-22 तारखेला परळीत येतात म्हणा. अरे किती भऱ्या तुम्ही परळीत येता? शासन आपल्या दारी तुम्ही आणलं, दुनियाचे फुलं उधळले. मला असं वाटतं की महाराष्ट्रात कुठंच फुल फुट नसतील. ते जेसीबीनं काय फुलांची उधळण, काय त्या कमानी, अहो त्याच्यातून आलं तर तुम्ही काही विजयी होत नाहीयेत.
किंवा तुम्ही मोदी साहेबांना ज्यावेळेस आणलं त्यावेळेस सुद्धा तुमचा विजय झाला नाही. ते फुलं तुमच्यासाठी भाग्याचे नाही आहेत. म्हणून तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या झाडाचे फुलं आणून तुमच्यावर जरी उधळून घेतले तर तुमचं इथून पुढं काही होणार नाही. ते फक्त दुनिया शो बघल, बाकी दुसरं कुणीच बघणार नाहीये. म्हणून धनंजय मुंडे नावानं सांगते, भ्रष्टाचार अगर हे तुम्ही विचार सुद्धा करू नका, इथून पुढे तुम्ही भूत कॅप्चर करताल. आज कालच सांगते साहेब, इथं एक धर्मापुरी गाव आहे, धर्मापुरीमध्ये आपला ऑटो फिरत होता आणि ऑटो फिरायल्यानंतर प्रचाराचे दोन आले लोक आले आणि त्यांनी सांगितलं की तू इथून जाय नाही तर तुझा तुला बी मारूत आम्ही ऑटो फुकून देऊ. मला फोन आला, मी म्हणलं मला गाडी पोहोचायला वेळ लागेल तितकाच लागेल. मी धर्मापुरीला गेले आणि धर्मापुरीला म्हणलं ते आता वंजाऱ्याची नाही, हे मराठीच नाही इथं कुणी, ही सुद्धा ते गुट्टे वंजाऱ्याची आहे आणि माझं बाजूला गाव आहे माझ्या धर्मापुरी सर्कलमध्ये, तुम्ही या रस्त्यामध्ये कोण ऑटो फुकतंय. माझी गाडी तिथे उभं केली, मी सगळा ऑटो फिरून आला, तोपर्यंत पोलिसांनी मला साथ दिली. म्हणजे ताई यायचंय का तिथं? मी म्हणलं माझ्यापुरतं होतं, ज्यावर जास्त झालं तर मी तुम्हाला बोलेन, मला कुणाची गरज नाही. ह्यांनी आतापासून चालू केलंय, पण मी आज वॉर्निंग देते धनंजय मुंडेला की एक बी तुम्ही भूत कॅप्चर करून दाखवा, त्या दिवशी सुदामती गुट्टेचं चप्पल तुम्हाला पहिलं पडल भूत कॅप्चर केलं तर. आणि भूत जर नाही कॅप्चर केलं, मी एक सांगते की कुणी कुणाला मतदान करू जा, भूत कॅप्चर मी करू देणार नाही. जे झालंय ते शेवटचं होतं, लास्ट अँड फर्स्ट. ह्याच्या पलीकडे तुमचं काही कुठं होऊ देणार नाही आणि त्याचा तुम्ही विचार सुद्धा करू नका. आणि ज्या वेळेस तुम्ही असं भूत कॅप्चरचा विचार करता ना, जगा वेगळं परळीचं विलक्षण होईल, लक्षात ठेवा धनंजय मुंड्यांनी आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी जे त्याच्या मागं फिरायले तर प्रत्येक गावामध्ये 2-2 3-3 4 टुकार त्यांच्या गाव अंटरमध्ये आणि त्यांची दहशत कशासाठी? आज तुम्ही केलंय काय 45 वर्षामध्ये? जे गोपीनाथरावांनी विकास केला होता ते सुद्धा तुम्ही भ्रष्ट करून टाकलाय. आज शेतकरी आणि मोठ्या तोंडानं उठून आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या, हे काय तुमचं चाललंय? हे बिलकुल काही चालणार नाही. आता शेतकरी सुद्धा सज्जन हे झालेला आहे, हुशार झालेला आहे, तुम्हाला मत देणार नाही. आणि ज्या वेळेस तुमचं काही चालत नव्हतं त्यावेळेस तुम्ही जात जमा केली कशासाठी? आम्हाला लाज वाटायली, आमच्या पदरात मतच नाही तर पडणार. आणि ज्यावेळेस त्यांचं काही होत नाही, ज्यावेळेस त्यांचं काही होत नाही तर त्यावेळेस हे जातीच्या मागं लागतात. म्हणून आमच्या वंजाऱ्याच्या लोकांनी तसं सावध व्हावं की कारण का तर इथून मागं काय केलेलं आहे त्यांनी, इथून पुढं काय करतील काय करतील आणि पहिला धडा घेऊन शिनी इथून पुढे मी सांगते की बूथ कॅप्चर होणार नाही, ह्याची आपल्या आपल्या लोकांनी काळजी घ्यावी. आणि तशी मी सुद्धा प्रत्येक बूथची काळजी घेणार आहे. आणि आपण आपली परळी मतदारसंघ जिंकून आज तुतारीला मतदान देऊन पवार साहेबांचे हात बळकट करून शिनी आपला परळीचा विजय नक्कीच करायचा आहे. एवढं बोलते, मान्यवर खूपच बोलणार आहे म्हणून शिनी आणि एवढं बोलते आणि मी माझं भाषण संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
वेळेअभावी थोडंसं स्पीडमध्ये घेतलं जातंय. ज्यांची भाषणं ऐकायची आहेत सर्वांचे शब्द आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. आलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आपण सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यायचे. महामानवाच्या प्रतिमेचं पूजन करण्याची विनंती सर्व मान्यवरांना मी करते.
शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. खबरदार जर विचार केला वाकडा, महाराष्ट्र रक्षण्या मर्द उभा ठाकला.
तसेच मान्यवरांना मी विनंती करते, आज RR Patil यांची जयंती आहे, त्यांनाही प्रतिमेला पूजन करून अभिवादन करावं. RR Patil यांची आज जयंती आहे.
शिवस्वराज्य यात्रा, शिवस्वराज्य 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 यात्रा, शिवस्वराज्य.